आपण पाहतोय हे दृश्य आहेत भवानीनगर भागातील, एरंडोल शहरातील हा दुर्लक्षित असलेला भाग. काय या भागात अ, काही अ, घंटागाडी वगैरे येते कचरा घेण्यासाठी?
काही कोणीच येत नाही, घंटा गाडी येत नाही ना, काहीच येत नाही. आणि सर्व नगरपालिकावाले पैसे घंटागाडीचे, झाडाचे, वडाचे बट्टे पैसे लावताय नगरपालिकाला आणि मग इथं कचरा टाकायला येत नाही.
सुविधा शून्य या भागात. खरंच हा भाग विकासापासून कोसोदूर आहे. आपण पाहू शकताय, नजर जाईल तिथपर्यंत घाणीचे साम्राज्य या परिसरात आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा घाणच घाण असते. हे आहे समोर स्मशानभूमी आणि या भागातला हे ओंगळवाणं दृश्य. सर्व महिला ह्या खरं तर रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि यांना हा परिसर स्वच्छ झाला पाहिजे, यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, हीच यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.